जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पाहत आहात भीमा कोरेगावचा, भीमा कोरेगावला आपण आहोत. या ठिकाणी स्तंभाच्या जवळ आपण आहोत आणि दोनशे आठवा शौर्य दिन या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे मान्य दीपक भाई केदार अभिवादनासाठी आलेले आहे. भाई, काय सांगाल, आज या ठिकाणी अभिवादन करत असताना अं, शौर्य दिन हा दोनशे आठवा या ठिकाणी साजरा होत आहे, एक मोठी ऊर्जा या ठिकाणी घेऊन जाता येते, काय सांगाल या स्थळाबद्दल आणि आजच्या या दिनाबद्दल काय सांगाल?
हा लढाई वर्चस्वाच्या विरोधात होती, विषमतेला गाडून टाकणारी होती आणि माणुसकीसाठी, माणूस म्हणून जगण्याच्या अधिकारासाठीची ही लढाई होती आणि ती लढाई आम्ही जिंकली. त्याचा हा शौर्य दिन आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. याही वर्षी करोडो लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्या अशाच पद्धतीने जगभरातून लोक वाढत जात आहेत आणि हळूहळू जशी जशी ही क्रांती लोकांना समजायला लागली तसं तसं आधुनिक क्रांतीला सुद्धा सुरुवात झालेली अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवसाला महत्व आहे. हा दिवस आणि ही जागा एक भीमा कोरेगाव पर्यटन स्थळ नाही, तर ते एक बंडखोरीचं विद्यापीठ आहे आणि बंडखोरीचं विद्यापीठ आम्हाला बंद करायला शिकवते आणि या बंडाचं निशाण म्हणून आम्ही या ठिकाणी येतो, अभिवादन करतो आणि पुढच्या लढाईला सज्ज होतो अशी स्थिती.
महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, त्याबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे लोकशाही टिकवण्यासाठी लोकांनी कशा प्रकारे आत्ताची भूमिका घेतली पाहिजे? महानगरपालिकेच्या निवडणुका खूप कालावधीनंतर या ठिकाणी लागू झालेल्या आहेत, तर जे काही महानगरपालिकेमधले जे काही प्रश्न सुटले जातात लोकांचे, त्याबद्दल आपली काय भूमिका आहे?
काय सगळा निवडणुकीचा इव्हेंट आहे, ही मी निवडणूक म्हणत नाही, तर निवडणुकीचा देखावा सुरू आहे. कारण या निवडणुकीमध्ये विचारधारा कुठंच दिसत नाही. एका जिल्ह्यात एका सोबत युती, दुसऱ्या जिल्ह्यात दुसऱ्या सोबत युती. भाषणामध्ये कुणाच्या विरोधात तुम्ही बोलणार हा प्रश्न आम्ही विचारतोय. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण मिळून खाऊ या स्थितीमध्ये सगळे आहेत. ही निवडणूक फक्त नावाला होणार आहे. ईव्हीएम हॅकिंग हे ठरलेलं आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीला काही अर्थ राहिलेला नाही. तेच लोक, त्यांच्याच घरातले लोक, प्रस्थापित लोक, घराणेशाहीचे लोक, कुटुंबशाहीचे लोक, माझ्या पोराला तिकीट, माझ्या बायकोला तिकीट, माझ्या आईला तिकीट, अशा पद्धतीने प्रस्थापितांची असणारी एक भांडवल म्हणून निवडणुकीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे त्याच्यामुळे काही बदल होणार नाही. किती आम्ही भाषण केलं, किती लोकांना जागे केलं, आता लोक मतं विकत नाहीत, पण ईव्हीएम हॅकिंग रोखता येत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत ईव्हीएम आहे तोपर्यंत हा आधुनिक म्हणून जिवंत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेचं चित्र सुद्धा भयंकर असं वेगळ्याच वळणावरती गेलेलं आहे. त्याच्यामध्ये काही तथ्य राहिलेलं नाही. फक्त निवडणुकीला सामोरे जायचंय एवढंच दिसतंय. लोकांचे अजेंडे नाहीत. आजही घाणीचं जीवन गेलेलं नाही. आजही आमचं असणारं जगणं उकिरड्यातलं संपलेलं नाही. परंतु त्या मुद्दे अजेंड्यावरती नाही. धर्म जात याच्या पलीकडे काही जात नाही आणि लोकांना धर्म जात जास्त आवडायला लागली, त्यामुळे हे गंभीर होत चाललंय. मी लोकांना आव्हान करतो की भीमा कोरेगावच्या या स्तंभावरून मी सतर्क करतो की येणाऱ्या दोन हजार सव्वीस एवढं एवढं अवघड आहे की दोन हजार सव्वीस ला या देशामध्ये आणीबाणी लागण्याची शक्यता आहे. दोन हजार सव्वीस ला मोठी भूकमारी येण्याची शक्यता आहे. दोन हजार सव्वीस ला सत्तर टक्के लोक गुलाम होण्याची त्या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. दोन हजार एक सव्वीस ला पुन्हा एकदा सुनियोजित कोरोना सारखी महामारी आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामुळे एकीकडे बाबासाहेबांच्या लेकरांना डुबचायचं आणि दुसरीकडे आरावलीच्या जंगलासारखे जंगल तोडण्याचा प्रयत्न करायचा, अशा पद्धतीची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली. डोंगर राहणार नाहीत, जमिनीच्या खालचं पाणी सुद्धा अडाणी अंबानीला दिलं जाईल आणि या ठिकाणी पुन्हा एकदा बहुजन सत्तर टक्के गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज या आधुनिक लढ्यामध्ये या भीमा कोरेगावच्या माध्यमातून मी सांगतो, हे कॉर्पोरेटचं अडाणी अंबानीचं हे साम्राज्य जर उद्ध्वस्त करायचं असेल तर पुन्हा एकदा आधुनिक भीमा कोरेगाव घडवल्याशिवाय आमच्या पुढे पर्याय नाही.
आपण या ठिकाणी भ- भीमा कोरेगावचा हा परिसर बघताय. आजच्या दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, जवळपास वीस ते तीस लाख लोक या ठिकाणी अभिवादनासाठी आले. या ठिकाणच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधाबद्दल काय सांगाल? ज्या पार्किंगच्या सुविधा असेल किंवा लोकांच्या येण्याची सुविधा असेल किंवा टॉयलेट असेल, बऱ्याच सुविधा आहेत, पाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे. या बाबतीत तुम्हाला अं, कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहणी केली, काय आढळलं तुम्हाला?
नाही, आम्ही आम्ही त्याच्या समाधानी नाही. हे सगळे नाटक आहेत. दहा पंधरा कोटी कुठे दिसते तुम्हाला? लोकांना सहा सहा किलोमीटरहून पाय पाय चालायला होता. लोक कटाळले पाहिजेत, लोक इकडे यायला आळस केला पाहिजे, लोक वाढत चाललेत म्हणून त्यांना त्रास द्यायचा. आज तुम्ही पार्किंग लावली तीन चार किलोमीटर, चार किलोमीटर चालत यायचं, चार किलोमीटर जायचं, तुमचं ते सहा सहा किलोमीटर तुम्ही लोकांना जर चालवायला लावत असाल तर कोणती सुविधा देताय तुम्ही? हे काय येतं मला वाटत नाही पंधरा आणि दहा कोटीत काय केलंय. म्हणजे तुम्हाला पंचवीस हजार कोटी रुपये कुंभमेळ्याला देता, कारण तिथे साधू राहणार आहेत. इथे पण भंतीजी आता आम्ही बघतोय किती वाताहत आहे भंतीजीची. त्यांना जे काय आस्थेचं स्थान आहे ते आमच्याकडून मिळतंय का? या जागा अधिग्रहण झाली का? आम्हाला जवळपास दोन ते तीन हजार एकर जमिनीची गरज आहे, त्याचं अधिग्रहण कधी करणार? भीमा कोरेगाव आमच्या ताब्यात कधी देणार? हे इथं बाजूला एक चिरकुट बसलोय, ते चिरकुट टार्गेट करत राहतंय, फेसबुकवर दोन दोन लाईन लिहितंय, त्याच्या गांडीवर अमितेश कुमार कधी लाता घालणार आहेत?
कधी लाथा घालणार आहेत? तसं स्टेटस जर एखाद्या आंबेडकरी नेत्यांनी ठेवलं असतं, कार्यकर्त्यांनी ठेवलं असतं, त्याला किती वेळा जेलमध्ये टाकलं असतं, युएपीए लावला असता, नक्षलवादी घोषित केलं असतं. हा कोण लागून गेला? हे किती दिवस आम्हाला दोन आणि तीन दिवसासाठी परमिशन मिळणार आहे? झालं आता दोन तारखेला पुन्हा गेला स्तंभ, पुन्हा पोलिसांचे बॅरिगेट्स. हे दुर्दैव आहे. मोठी क्रांती केल्याशिवाय आम्हाला स्तंभ ताब्यात मिळणार नाही आणि आता आम्ही त्या दिशेने वाटचाल करणार आहे, हा गर्भीत इशारा देतो.
मोठी मोठी क्रांती करावी लागेल असं या ठिकाणी दीपकभाई केदार यांचं म्हणणं आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट आपले नक्की लिहा. कमेंटच्या माध्यमातून आपण आपले विचार तळागाळापासून ते मंत्र्यापर्यंत पोहोचू शकता. सबस्क्रायबर व्हा, आमचे धम्म बांधव व्हा. सबस्क्रायबर होणं म्हणजे फक्त एक सदस्य होणे नसून आमच्या विचाराचे धम्म बांधव होणं असं आहे. मी निलेश चव्हाण, Samyak Krantiसाठी भीमाकोरेगाव. धन्यवाद.